अबब...चमत्कारच! महिलेनं 4 मिनिटात 4 बाळांना दिला जन्म. राजस्थानमधील जोधपूरमध्ये एक चमत्कार घडलाय. तेथे तुलचा कणवार नावाच्या महिलेनं 4 बाळांना एकाच वेळेस जन्म दिलाय. विशेष म्हणजे या चारही बाळांच्या जन्माच्या वेळेत प्रत्येकी एका मिनिटाचं अंतर आहे. म्हणजे 4 मिनिटांमध्ये या महिलेनं 4 गोंडस बाळांना जन्म दिलाय. जन्माला आलेल्या बाळांपैकी 2 मुलं असून 2 मुली आहेत. या बाळांचा जन्म 10.55, 10.56, 10.57 आणि 10.59ला झाला. जोधपूरमधील उमीद या सरकारी रुग्णालयामध्ये महिलेची प्रसूती झाली आहे. जन्माला आलेली चारही बाळांची प्रकृती थोडी नाजूक असल्यानं त्यांना विशेष देखभालीखाली ठेवण्यात आले. एकाच महिलानं 4 मिनिटांमध्ये 4 बाळांना जन्म दिल्याची बातमी काही वेळात संपूर्ण हॉस्पिटलमध्ये पसरली आणि जन्माला आल्या आल्या ही बाळं सेलिब्रिटी झाली आहेत. त्यामुळेच या बाळांकडे रुग्णालयातील कर्मचारीही विशेष लक्ष देताना दिसत आहेत. या महिलेची ही तिसरी प्रसूती होती. यापूर्वी दोन्ही वेळा तिच्या बाळांच्या जन्माच्या पूर्वीच मृत्यू झाला होता. तुलचा ही मूळची राजस्थानमधील जैसलमेरची आहे, असं लोकल 18ने दिलेल्या वृत्तात म्हटलंय. डॉक्टर फेब्रुवारीपासून तिच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून होते. तुलचानं एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिल्याचं समजल्यानंतर तिच्या सासरच्या आणि माहेरच्या लोकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. गरोदरपणाच्या चौथ्या महिन्यामध्येच तुलचाला ती 4 बाळांना जन्म देऊ शकते असं सांगण्यात आलं होतं. पूर्वीच्या 2 वेळी झाला तसा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून तिच्याच्या कुटुंबियांनी वेळीच रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांचंही तिच्याकडे विशेष लक्ष होतं. सर्व धोका लक्षात घेता डॉक्टरांनी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यातच तुलचाला रुग्णालयात दाखल करून घेतलं. मागील महिन्याभरापासून डॉक्टर तिचे सर्व मेडिकल रिपोर्ट, औषधांची अगदी आपुलकीनं काळजी घेत होते. सध्या या चारही बाळांना रुग्णालयातील दक्षता विभागात देखरेखीखाली ठेवण्यात आलंय. उमेद रुग्णालयाचे निरीक्षक डॉक्टर अफजल हकीम यांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तिलच्याची पुरेपूर काळजी घेतली. डॉक्टर इंदिरा भाटी यांच्या देखरेखीखाली तुलच्याची प्रसूती झाली. तुलचा हिचे पती चंद्रा सिंहने डॉक्टरांनी आम्हाला सोनोग्राफी करण्याचा सल्ला दिलेला. शरीरामधील वेगवेगळ्या गोष्टींची तपासणी करण्यासाठी सोनोग्राफीचा उपयोग होतो. गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या हालचाली आणि वाढ यातून दिसून येते. यामध्ये 4 बाळं होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात आली होती. ही शक्यता खरी ठरली असून चारही बाळं जिवंत असून त्यांना सध्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं आहे. त्यांच्या प्रकृतीमध्ये अपेक्षित सुधारणा झाल्यानंतर आई आणि बाळांना डिस्चार्ज दिला जाईल.